गोष्ट या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये सागरने मुक्ताला फायनली बेडवरती बोलवून तिला आपल्या मनातली गोष्ट आता सांगितलेली आहे आणि प्रेमामध्ये एक पाऊल स्वप्नात नाही तर सत्यात पुढे टाकलेलं आहे. सागर आता ज्या वेळेला मुक्ता रूममध्ये झोपायला येणार त्यावेळेला आता मात्र मुक्ताच्या सोफ्याचा जो एक साईडचा पाय असतो तो पाय कापून टाकतो आणि आता विचार करतो की आता ह्या सोफ्यावरती कशा झोपणार, यांना काहीही करून आता माझ्या बेडवरती झोपायला यावंच लागणार आहे. आणि तो पाय पुन्हा जोडून ठेवतो, जेणेकरून मुक्ता जेव्हा सोफ्यावरती झोपेल तेव्हा तिला असं वाटेल की आपण बसल्यामुळे हा सोफा तुटलाय किंवा आत्ता अचानक तुटलाय. असा विचार करत मस्तपैकी सागर आता मुक्ताच्या येण्याची वाट पाहत बेडवर निवांत पडलेला असतो. मुक्ता सगळी कामं उरकून येते आणि छानपैकी आता सोफ्यावरती झोपण्यासाठी जाते. आपलं अंगावरचं पांघरून काढते आणि सोफ्यावर येऊन बसताच तिच्या लक्षात येतं काहीतरी सोफ्यामध्ये वेगळी गडबड आहे आणि म्हणून ती पाहते तर सोफ्याचा एक तुकडा एका बाजूला जाऊन पडतो आणि मुक्ता डोक्याला हातच लावते. अरे बापरे, म्हणजे हा सोफा कसा तुटला, माझ्या वजनाने हा सोफा तुटला. यावरती सागर म्हणतो, बघा बघा, अहो तुमचं वजन हल्ली वाढलेलं दिसतंय. यावरती मुक्ता म्हणते, सिरियसली सागर? यावरती मग मात्र सागर म्हणतो, नाही हो, मी फक्त गंमत करत होतो. म्हणजे हा सोफा तुटलाय ना, हे आदी आणि सई हे सारखे उड्या मारत असतात, खेळत असतात, त्याच्यामुळे हा सोफा तुटलाय. हा, पण तुम्ही आत्ता जाऊन त्यांना काही ओरडू वगैरे नका. हा, मुक्ता म्हणते, नाही नाही, मी कशाला त्यांना ओरडेन, मला फक्त एकच टेन्शन आले की आत्ता जाऊन मला ना बाहेरच्या सोफ्यावरती झोपायला लागेल, हॉलमध्ये झोपायला लागेल. यावरती सागर म्हणतो, असं काय करताय, बाहेर कशाला जायचं? यावरती मुक्ता म्हणते, मग आता काय करू? सागर म्हणतो, या की इकडे माझ्या बाजूला बेडवरती झोपायला या. आणि मग मात्र मुक्ता थोडीशी सावध होते आणि सागरकडे एक टक पाहायला लागते. सागरचा हेतू तिच्या लक्षात आलेला असतो आणि मुक्ता मात्र आता दोन क्षणासाठी विचार करत तिथेच थबकते. तोपर्यंत इकडे हर्षवर्धन बँकरप्ट झालाय ही गोष्ट आता सावनीला कळते आणि हर्ष म्हणतो, खरं सांगू का तर हे मला तुला सांगायचंच नव्हतं, हे सांगायचं नव्हतं, पण तुला ना आत्ता हे अशा पद्धतीने कळलेल्या ह्या गोष्टी आता मात्र मी लपवू शकत नाही. पण खरं तर एक गोष्ट मी तुला सांगू का की या सगळ्यामध्ये तुझं लाईफस्टाईल आता मी अफोर्ड करू शकत नाही. हे तुझं लाईफस्टाईल मला आता अफोर्ड करण्यासारखंच नाही आहे. म्हणजे आदित्य, तू तुझं हे लाईफस्टाईल हे सगळं माझ्याच्याने झेपणारच नाही. एकही क्लायंट न राहिल्यामुळे मला आता काहीही तुझं कोणताही खर्च वगैरे करणं शक्य नाही. असं म्हणत हर्षवर्धन सावनीला तू मला थोडक्यात सोडून जा हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना मग मात्र सावनी म्हणते, हर्ष पण हे कसं घडलं? यावरती हर्ष म्हणतो, काय सांगू, सागरने माझे सगळे सगळे क्लायंट आहेत ना ते क्लायंट सगळे हिसकावून घेतलेत आणि आता यापुढे काहीही नीट होईल याची अपेक्षा नाहीये. हर्षवर्धन मनामध्ये विचार करतो की हिला मी असे हे मोठे मोठे गोष्ट वापरले की आदित्यचं फ्युचर, तुझं लाईफस्टाईल आणि माझ्याकडे दमडा नाही, म्हणजे ही 100% मला सोडून जाणार. बोल सावनी बोल, पटकन तोंडाने आपल्या कबूल कर की तू माझ्यासोबत या अवस्थेमध्ये नाही राहू शकत, सावनी बोल, असं म्हणत हर्ष आता सावनीच्या लग्नाला नकार देण्याची वाट पाहत असतो. पण सावनी काही बोलायला तयार नसते. मग हर्ष स्वतःहूनच सांगतो, हे बघ एक गोष्ट लक्षात घे, म्हणजे मी तुला म्हणतो की आपण ब्रेकअप करूया, म्हणजे सध्या ब्रेक घेऊया, पण ब्रेक घेण्यापेक्षा तू हे लग्न मोडलंस ना सावनी तर बरं होईल. म्हणजे कसं आहे ना, लग्न मोडून तू तुझं लाईफ सिक्युअर करू शकतेस, कारण याचा तुला नक्की अधिकार आहे आणि मला या सगळ्याबद्दल बिलकुल वाईट नाही वाटणार सावनी, कारण तुझं लाईफस्टाईल आहे, तुला त्याचा अधिकार आहे तुझ्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा. त्यामुळे माझ्यासारख्या कफल्लकासोबत लग्न करून तुझं आयुष्य बर्बाद करण्यापेक्षा सावनी तू निर्णय घे आणि माझ्या आयुष्यातून लांब हो, असं म्हणत हर्ष आता सावनी काय बोलते याच्याकडे आतुरतेने वाट पाहत असतो. सावनीचा एकंदर स्वभाव बघता ती 100% आपल्याला सोडून जाणार यावरती हर्षचा विश्वास असतो. पण अचानकपणे सावनी म्हणते, हर्ष या परिस्थितीमध्ये तुला सोडून मी जाईन असं तुला वाटतंय का? आजच्या घडीला माझी जास्त गरज तुला आहे, माझ्या साथीची तुला गरज असताना मी तुला सोडून जाईन असं तुला वाटलंच कसं? मी तुला कधीही कधीही सोडून जाणार नाही. एक गोष्ट लक्षात घे हर्ष, आपण दोघं मिळून या प्रॉब्लेमला फेस करूया आणि आपल्यासमोर या अडचणी आणल्यात कोणी? सागर कोळीने ना. सागर कोळीला मी असा असा धडा शिकवते ना की तू बघशीलच. आपले सगळे क्लायंट परत आणणं ही आपली प्रायोरिटी असली पाहिजे आणि ते करण्यासाठी मी आता तुझी मदत करणार, तुझ्या बाजूने ठामपणे उभी राहणार. सागरकडे गेलेले एक एक क्लायंट ज्या वेळेला परत आणेन ना त्याच वेळेला नाव सांगेन सावनी, आणि मग क्लायंट परत आले की आपला सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना, आणि मग पुन्हा तुझं सगळे पैसे परत येतील, पुन्हा आपली लाईफस्टाईल आपल्याला जगता येईल. आता मात्र हर्ष डोक्याला हात लावतो, करायला काय गेलो, झालं काय? या मूर्खबाईला समजवण्याचा किती प्रयत्न केला तरी हिला काही समजतच नाहीये. हर्ष डोक्याला हात लावून निवांत बसलेला असतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता म्हणते, नको नको, मी ना हॉलमध्येच जाऊन झोपते. यावरती सागर म्हणतो, का हो, तुम्हाला स्वतःवरती कंट्रोल नाही का? म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही माझ्या बाजूला येऊन झोपलात तर तुम्ही स्वतःवरती कंट्रोल करू शकणार नाही आणि त्यामुळे तुम्ही इकडून लांब पळताय का? असेल हिंमत तर येऊन दाखवा माझ्या बाजूला झोपून, असं म्हणत सागर मुद्दाम मुक्ताला चॅलेंज देतो. मुक्ताला सागरचे सगळे इशारे कळत असतात, पण ती सुद्धा वेड घेऊन पेडगावला गेल्यासारखी बोलते की ठीक आहे, मी काही घाबरत वगैरे नाहीये, तुमच्या बाजूला झोपण्यामध्ये मला काही हिंमत बिम्मत लागणार नाहीये, ठीक आहे, तुम्ही म्हणत असाल तर मी तुमच्या बाजूला झोपून दाखवू शकते.
मला कशाला काही प्रॉब्लेम येईल. यावरती आता मात्र सागर म्हणतो, मग प्रॉब्लेम नाही म्हणताय ना, मग या की, तुम्हाला काय वाटतं तुमचं कॉन्सन्ट्रेशन ढळेल का? यावरती मुक्ता म्हणते, काहीही होणार नाहीये, हे घ्या, मी आले तुमच्या बाजूला झोपायला. असं म्हणत आता मात्र सागरच्या बाजूच्या जागेवरती मुक्ता येऊन बेडवरती छानपैकी झोपते, आपलं पांघरूण आपल्या अंगावरती घेते आणि छानपैकी मस्त झोपी जाण्याचा प्रयत्न करत असते. सागरला तर जग जिंकल्याचा आनंद मिळतो. येस असं म्हणत सागर आता आपल्या मनातली गोष्ट मुक्ताला सांगून हे मैत्रीचं नातं प्रेमाच्या पलीकडे नेण्याचा विचार करतो. आजच्याच रात्री सगळं घडलं पाहिजे असा विचार करत सागर खूप खुश असतो. मुक्ता मात्र आता अंगावरती घेऊन झोपी जाण्याची ऍक्टिंग करत असते. सागरकडे एकदा वळून पाहते, सागर मुक्ताकडे पाहतो. मग मुक्ता आता बाजूला तोंड करते, आपल्या अंगावरून पांघरून घेते आणि आता सागरकडे पाठ करून झोपते. सागर आता लाईट्स ऑफ करतो, आपलं पांघरून आपल्या अंगावरती घेतो आणि सागर आता हिम्मत कर, आता हिम्मत हरण्याची वेळ नाहीये, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण तुला गाठला पाहिजे, आपल्या मनातली गोष्ट यांना सांगली पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा आज ही क्षण घालवता कामा नये असं म्हणत सागर फायनली मनामध्ये आता हिम्मत एकत्र करतो आणि मुक्ताला सगळी आपल्या मनातली गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो. हळूच तो मुक्ताच्या इकडे येतो, मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवून तिला आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न करणार, पण तितक्यात मुक्ताला असं कूस बदलते, जाग येते आणि मग सागर थोडासा गडबडतो आणि मागे हटतो, पण एकाच मिनिटासाठी. दुसऱ्या मिनिटाला तो विचार करतो, नाही नाही, आज जर का माघार घेतली ना तर ही संधी पुन्हा पुन्हा येणार नाही, आज सगळं नीट जुळून आले, आज यांना बोललंच पाहिजे. आणि मग मात्र सागर आवाज देतो, मुक्ता मुक्ता असं म्हणत तो आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी आता मुक्ताला सांगायला लागतो आणि तो सांगतो, आत्तापर्यंत आपण एकमेकांचे सगळे प्रॉब्लेम शेअर केलेले आहेत, आपण एकमेकांना मैत्रीच्या आधाराने घट्ट बांधून ठेवलं, ज्या वेळेला एकाला गरज लागली त्यावेळेला खंबीरपणे पाय रोवून मित्रासारखे एकमेकांच्या पाठीशी उभे राहिलो, पण आता वेळ आलेली आहे आपलं नातं मैत्रीच्या पलीकडे नेण्याची आणि हीच वेळ मला आज साधायची आहे. आज मला माझ्या मनातली गोष्ट आता तुमच्या समोर मांडायची आहे. अजून लपाछपी बास झाली, आज जे काही आहे ते समोरासमोर. मुक्ता, तुम्ही ऐकताय ना? आज मी तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट सांगणार आहे. Mukta, I love you, do you love me असं म्हणत सागर मुक्ताकडून लव्ह you म्हणत एक्सपेक्ट करत असतो आणि त्याच रात्री आता मुक्ताला आपलं प्रेम सांगून सागरने आपल्या मनातला सगळी गोष्ट आता रहस्य सांगितलेलं असतं आणि त्याच वेळेला मुक्ताकडून कोणत्याही गोष्टीचा रिप्लाय येत नाही. मग सागरला थोडंसं ऑकवर्ड वाटतं. सागर मुक्ताच्या जवळ येतो, तिच्या डोळ्यावरचे केस काढतो आणि तिच्याकडे पाहायला लागतो, पण तेवढ्यात त्याचा तोल पण जातो. तोल जाणारा सागर स्वतःला सावरतो आणि त्याच वेळेला सागर आता पाहतो तर काय, या चक्क झोपल्या, म्हणजे माझा इतका मोठा हा अपमान करू शकतात.
मी यांना प्रपोज करतोय, माझ्या मनातल्या फिलिंग सांगतोय आणि या चक्क झोपल्या. त्याला आता हे सगळं आपल्या इगोवरती येतं. सागर खूप चिडतो, म्हणजे मी माझं प्रेम व्यक्त करतोय आणि या इतक्या अनरोमॅन्टिक आहेत की या झोपल्या, सिरियसली? असं 10 वेळा स्वतःशीच बोलत, स्वतःशी चिडत, मुक्तावरती चिडत सागर आता इकडे तोंड करून झोपी जातो आणि मुक्तावरती गाल फुगवून बसतो. तोपर्यंत आदित्य इकडे सावनीला उठवण्यासाठी येतो. मम्मा उठ ना, माझी ड्रॉइंगची बुक नाही भेटत आहे. मम्मा उठ ना, माझी ड्रॉइंगची बुक नाही भेटत, ती मला शोधून दे. यावरती सावनी म्हणते, काय रे सकाळी सकाळी तुझं, मला झोपू दे, तू तुझ्या गोष्टी शोध. असं म्हणत सावनी मात्र मुलाकडे काहीही लक्ष न देता डाराडूर झोपलेली असते. तितक्यात तिथे माधवी येते. माधवीच्या गालाला एक बँडेज छोटंसं लावलेलं असतं. त्यावरती आदित्य म्हणतो, मॅम तुमच्या हे काय झालं? यावरती आता मात्र इकडे माधवी सांगते, काही नाही रे, थोडासा रॅश उठला होता, त्याला मलम लावलंय, पण डॉक्टरांनी हे बँडेज लावायला सांगितलंय. यावरती आदित्य म्हणतो, मॅम तुम्ही काळजी घ्या, पण तुम्ही इकडे काय करताय? यावरती माधवी म्हणते, काय सांगू, अरे माझ्या 6 सेटमधला एक ग्लास मिळत नाहीये, तोच मी शोधायला आले, पण तुझं काय चाललंय? आदित्य म्हणतो, माझी ड्रॉइंग बुक नाही भेटत आहे. यावरती आदित्य म्हणतो, मॅम आपण एक डील करूया का? मी तुमचा ग्लास शोधून देतो, तुम्ही माझी ड्रॉइंग बुक शोधून द्या. यावरती माधवी म्हणते, चांगली आहे हा डील, मी आत्ता तुझी ड्रॉइंग बुक शोधते. असं म्हणत माधवी इकडे तिकडे पाहायला लागते. ड्रॉइंग बुक बाजूलाच असते. माधवी म्हणते, ही घे, मी तुझी ड्रॉइंग बुक शोधून दिली की नाही, इथेच तर पडलेली होती की. आणि माधवी विचार करते, कसली आई आहे ही, म्हणजे सोन्यासारखा मुलगा इतकं काहीतरी बोलतोय पण हिला काय पडलेलंच नाहीये. त्याच वेळेला दुसऱ्या क्षणाला आदित्य सुद्धा आता मात्र तिथे असलेला ग्लास देतो आणि मॅम हा तुमचा ग्लास. यावरती आता लगेच माधवी म्हणते, हे काय, माझं पण असं आहे हो, म्हणजे इथे ग्लास होता पण तो सुद्धा मला काही दिसलाच नाही. असं म्हणत दोघं जण गप्पा मारत असतात. माधवी तो ग्लास घेते आणि निघणार, तेवढ्यात तिचं लक्ष सावनीकडे जातं आणि ती विचार करते, कसली ही आई आहे, म्हणजे एक प्रकारे हिला काय पडलेलंच नाहीये मुलाचं, कशी डाराडूर झोपले. आत्तापर्यंत मुलासाठी कधी काही तिने काही केलं असेल असं मला काही वाटत नाही. असं म्हणत ती सावनीकडे एकटक पाहत असते. सावनी निवांत झोपलेली असते. आदित्य त्याचे ड्रॉइंग करत असतो, पण त्याच वेळेला काहीतरी गडबड होते. आदित्यचं खेळणं असतं किंवा आदित्यचा पेन असतो, तो माधवीच्या पायाखाली येतो आणि माधवी पाण्याने भरलेला ग्लास घेऊन चाललेली असताना अचानक तिचा तोल जातो आणि तोल जाऊन ती आता सावनीच्या अंगावर धाडकन पडते. सावनीच्या अंगावर पडते आणि सावनीची झोप मोड. साखर झोपेमध्ये असलेली सावनी आता मात्र माधवीच्या हातामध्ये असलेल्या पाण्याच्या ग्लासाने धाडकन उठते. सगळं पाणी सावनीच्या तोंडावरती. रागाचा आता नुसता डोंब उसळतो आणि सावनी म्हणते, काय चाललंय, म्हणजे आता काही मला तुम्ही सुखाने झोपू पण देणार नाही का? दिवसभर तुम्ही लेक्चर देत असता तेवढं पुरेसं नाहीये का? झोपेतनं उठवायला पाणी मारताय माझ्या तोंडावर, असं म्हणत सावनी खूप चिडलेली असताना माधवी म्हणते, काय बोलताय तुम्ही, मी का पाणी मारेल, तुम्ही झोपा की उठा, मला काय करायचंय. यावरती मग मात्र सावनी म्हणते, मग मग हे काय होतं, का मला उठवलं? यावरती माधवी म्हणते, मी उठवायला नाही आले, मी हा ग्लास घ्यायला आले होते, ते माझा पाय सटकला आणि तुझ्या अंगावरती मी पडले, तुला उठवायची मला काय गरज. सावनी म्हणते, काही नाही काही नाही, हे सगळं तुमचं नाटक आहे, तुम्ही मलाच उठवायला आलात, मलाच त्रास द्यायला आलात, असं म्हणत सावनी आता तिच्यावरती खूप चिडते. रागारागात तिला अदवा तदवा बोलायला लागते. हे आदित्यला सहन होत नाही. मग मात्र आदित्य तिकडून उठतो आणि मम्मा काय बोलतेस तू, अगं त्या खरंच बोलतायत, त्या मुद्दाम का तुझ्या तोंडावरती पाणी फेकून तुला उठवतील, त्यांचा पाय घसरला आणि त्या पडल्या, असं म्हटल्यावरती त्यावरती सावनी म्हणते, तू गप रे, तुझं काय चाललंय, तू कशाला मध्ये मध्ये पडतोस, तुझं तोंड बंद ठेव. माझ्यावरती माधवी म्हणते, काय मुलावरती ओरडतेस, मी खरंच सांगते ना, माझा पाय घसरला म्हणून. यावरती आदित्य म्हणतो, मम्मा तू यांच्यासोबत अशा भाषेत बोलू शकत नाहीस, आमच्या शाळेत शिकवतात की मोठ्यांशी रिस्पेक्टफुली बोलायचं असतं, त्या मोठ्या आहेत ना, मग मोठ्या असून सुद्धा तू त्यांच्यासोबत अशी बोलतेस, तू त्यांच्याशी असं बोललेलं मला चालणार नाही, असं म्हणत चक्क पहिल्यांदा आदित्य सावनीला चांगलंच झाडतो आणि माधवीसोबत असं बोलायचं नाही ही चांगली ताकीद देतो. माधवीच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं आणि आता सावनी मात्र चिडफिड करत असते. तोपर्यंत माधवी म्हणते, चला दिवाळा, तुला ना छानपैकी तिखट मिठाच्या पुऱ्या केल्यात ना मी, तिखट मीठ टाकून पुऱ्या केल्यात त्या खा चल, असं म्हणत ती आदित्यला तिखट मिठाच्या पुऱ्या खायला नेते. इकडे आता सावनी म्हणते, त्याला तिखट मिठाच्या पुऱ्या खायला घालताय काय, तुम्हाला काय वाटलं त्याला तिखट मिठाच्या पुऱ्या, पेढे, लाडू हे सगळं खायला घालून तो काय तुमचा नातू होणार आहे का? तो माझा मुलगा आहे माझा, किती काही केलं ना तरी तो माझाच राहणार आहे. घाला अजून तिखट मिठाच्या पुऱ्या खायला घाला, लाडू खायला घाला आणि पेढे खायला घाला, असं म्हणत सावनी चिडचिड करत असते. इकडे सागर आता उठतो सकाळी आणि रात्रीचा प्रसंग काही तो विसरलेला नसतो. रात्री गेलेला या प्रसंगामुळे मुक्ताने आपला इगोच हर्ट केलाय, तो आता आपल्या इगोवरतीच घेऊन बसतो. म्हणजे इतक्या कशा ह्या अनरोमॅन्टिक, तिकडे जाऊन दात उपटणं, लोकांची काळजी घेणं हेच क्लिनिकमध्ये करतात, पण घरी आल्यावरती लोकांची काळजी घेणं हे नाही पटत. नवरा इतका रोमॅन्टिक झालाय, बाजूला झोपायला बोलवतोय, आपलं प्रेम व्यक्त करतोय आणि या ढाराढूर झोपल्यात, यांचं प्रेम नाहीच आहे माझ्यावरती. मग प्रेम नाहीये तर दाखवायचं तरी कशाला, माझ्यासाठी हे असे कपडे बिपडे काढून ठेवायची काय गरज आहे, प्रेम नाही तर नाही सांगायचं, असं म्हणत चिडलेला सागर आता मुक्ताने काढलेलं शर्ट न घालता दुसरं व्हाईट कलरचा शर्ट घालतो, बाहेर येतो. मुक्ता म्हणते, मी तुमच्यासाठी छानपैकी मटारदाणे टाकून उपमा केलाय, खाऊन घ्या. सागर म्हणतो, मला नको आहे उपमा. यावरती मुक्ता म्हणते, अहो मग दुसरं काही बनवू का, आणि हे काय तुम्ही मी दिलेलं शर्ट नाही घातलं. यावरती सागर म्हणतो, काय गरज आहे तुम्ही शर्ट द्यायची, काही गरज नाहीये. आता मुक्ताला कळत नाही की नक्की काय झालंय. ती म्हणते, काय प्रॉब्लेम आहे का? सागर म्हणतो, प्रॉब्लेम कशाला असेल, काल रात्री तुम्हाला झोप लागली ना, झोपलात ना तुम्ही? यावरती मुक्ता म्हणते, खरं सांगू का तर इतक्या दिवसानंतर ऐसपैस डबल बेडवरती झोपल्यावरती मला पटकन झोप छान लागली. पण सॉरी सॉरी, मी लाथा वगैरे मारल्या का? मी तुम्हाला धक्काबुक्की केली का? यावरती सागर म्हणतो, नाही नाही, झोपलात ना छानपैकी, झोपा. यावरती मुक्ता म्हणते, मग तुम्हाला नाही का झोप लागली? सागर म्हणतो, नाही लागली, नाही लागली, लागली नाही लागली. हे बघा, आणि मी म्हणतोय ना म्हणून तुम्ही या बेडवरती येऊन झोपण्याची काडी मात्र गरज नाहीये. उद्याच्या उद्या सोफा दुरुस्त करून घेतो, पुन्हा सोफ्यावरती झोपायला गेलात ना तरी पण चालेल. असं म्हणत सागर रागारागात मुक्ताकडे पाहायला लागतो. मुक्तालाच कळत नाही की कालपर्यंत बेडवरती झोपायला ये म्हणणारा सागर आज असं काय झालंय की मला असं इग्नोर करतोय. तोपर्यंत सावनीला कोरड्या उलट्या व्हायला लागतात. त्यावेळेला माधवी म्हणते, काय काय कोरड्या उलट्या, काही गुड न्यूज आहे का? यावरती सावनी खूप एक्सायटेड असते, काय गुड न्यूज? आणि ती मुक्ताला म्हणते, मुक्ता मला चेक कर ना. तर मुक्ता तिला चेक करते, तर मुक्ता सांगते, नाही नाही, कधी कधी आपल्याला असं वाटतं. सावनी म्हणते, तुला काय कळणार की आई वगैरे होण्याचं काय असतं ते, स्वतः कधी आई होऊ शकत नाही आणि दुसरं आई होणार तर तिला बघवत नाही. मग सागर म्हणतो, खबरदार, माझ्या बायकोसोबत असं बोलायची हिंमत केलीस तर गाठ माझ्याशी आहे सावनी. सागर सावनीला चांगलंच कन्फर्म करतो.